नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये शेवंती, गुलाब, जास्वंद यासारख्या सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडांना भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण आता हिवाळ्यामध्ये या फुलांच्या झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. हिवाळा चालू झाला की शेवंतीच्या झाडाला भरपूर अशी फुले लागण्यासाठी ही सुरुवात होते. पण त्याचबरोबर जे गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांची देखील आपण थोडी काळजी घेतलीत, वेळोवेळी योग्य प्रमाणामध्ये खते दिली तर त्या झाडांना देखील भरपूर अशी फुले लागण्यासाठी ही मदत होत असते. जेव्हा आपण कुंडीमध्ये ही सर्व फुलांची झाडे लावत असतो तेव्हा त्यांना योग्य ती खते देणे हे आवश्यक असतेच, कारण आपण दिलेल्या खताच्या माध्यमातूनच त्यांना पोषक तत्वे ही मिळत असतात. पण खताबरोबरच या झाडांना काही कामे देखील ही करावी लागतात. तर त्यासाठी करायची जी कामे आहेत त्याच्यामध्ये जेव्हा फुलांच्या झाडांना जी फुले येतात ती सुकेपर्यंत झाडावरती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी. त्यामुळे झाडावरच्या ज्या इतर कळ्या आहेत त्या लवकर उमलतात आणि उमललेली जी फुले आहेत ती देखील मोठ्या आकाराची येण्यासाठी ही मदत होते. आणि ही जी फुले आहेत ती कट करताना देखील वरच्या बाजूने तीन ते चार इंच ही सोडून कट करावी, म्हणजे त्या झाडावरती खालच्या बाजूने अजून नवीन फुटवे येतात आणि त्या नवीन फुटव्यावरती फांद्यावरतीच भरपूर अशी फुले लागतात. झाडांच्या वाढीसाठी भरपूर फुले येण्यासाठी आपण घरातील ज्या काही वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडर ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे, कारण याच्यामध्ये हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांना भरपूर फुले येण्यासाठी याची खूप मदत होते. मात्र जेव्हा आपण ताज्या चहा पावडरचा वापर करतो तेव्हा हा प्रमाणशीर करावा. ताज्या चहा पावडरऐवजी तुम्ही जी वापरलेली चहा पावडर आहे तिचा देखील वापर करू शकता, मात्र ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून नंतरच याचा वापर आपल्याला झाडांना खत म्हणून हा करायचा आहे. चहा पावडर ही कुंडीतील माती ॲसिडिक बनवण्याचे देखील हे काम करत असते आणि फुलांच्या झाडांना फुले येण्यासाठी कुंडीतील माती ही ॲसिडिक असणे देखील तितकेच आवश्यक आहे. त्यानंतर मी या ठिकाणी ही आपल्या घरामध्ये असणारी या हळदीचा वापर करणार आहे. हळद देखील खत म्हणून जसे काम करते तसेच ती कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा झाडांना खूप चांगला असा हा फायदा होतो. आता हिवाळ्यामध्ये जे धुके पडते त्यामुळे झाडाच्या पानावरती कुंडीतील मातीमध्ये ही बुरशी लागण्याची, कीड लागण्याची शक्यता असते. अशा वेळेस आपण हळदीचा वापर केला तर झाडांना जी कीड आहे ती लागत नाही. झाडांना खते देण्याबरोबरच कुंडीतील जी माती आहे ती देखील पंधरा ते वीस दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि त्यामुळे मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहतो. झाडांच्या मुळांना ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचल्या गेल्यामुळे आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. कुंडीमध्ये लावलेल्या या झाडांना भरपूर फुले येण्यासाठी, वाढीसाठी वेळोवेळी योग्य ती खते देणे हे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाला दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक आहे. त्यामुळे ही जी झाडे लावलेली आहेत त्या कुंड्या ह्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर या झाडांना कमीत कमी एक पाच ते सहा तास एवढे तरी हे ऊन मिळणे हे आवश्यक आहे. तरच झाडे चांगले वाढतात आणि झाडांना फुले देखील ही भरपूर लागत राहतात. या झाडांना पाणी देखील हे प्रमाणशीरच द्यावे, कारण कमी पाणी मिळाल्यामुळे झाडे जशी सुकतात तसेच जास्ती पाण्यामुळे देखील ही झाडे खराब होण्याची शक्यता असते. आणि आता हिवाळ्यामध्येही दररोज पाणी देण्याची आवश्यकता नसते. तर कुंडीतील माती ही चेक करून नंतरच या झाडांना हे पाणी द्यावे. आता आपण झाडांना फुले येण्यासाठी जी तिसरी वस्तू वापरणार आहोत ती म्हणजे ह्या सुकलेल्या लिंबाच्या साली आहेत. लिंबाच्या साली ह्या झाडांसाठी अतिशय उपयुक्त आहेत, कारण ह्या आम्लधर्मीय आहेत आणि झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच ही गरज असते. त्यामुळे या लिंबाच्या ज्या साली आहेत त्या फेकून न देता त्याचा वापर हा झाडांसाठी करावा, त्यामुळे झाडांना भरपूर अशी फुले लागतात. आता आपण जी हळद आणि चहा पावडर घेतलेली आहे ती एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जी ताजी चहा पावडर आहे ती मिक्स करून ही आपल्याला वापरायची आहे. आणि जे लिंबाच्या सालीचा एक छोटा तुकडा हा प्रत्येकी झाडासाठी जर तुम्ही वापरलात तर काही दिवसामध्येच तुम्ही पाहाल आपली जी झाडे आहेत ती चांगली वाढलेली, त्याचबरोबर झाडावरती भरपूर कळ्या देखील आलेल्या तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तो तोपर्यंत बाय.